महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सव्वीस हजार तर मदतनीसांना बावीस हजार वेतनवाढ, संप अपडेट. मंगळवारी आंदोलनाचा पन्नासा दिवस. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मराठ मराठा आरक्षण जरांगे पाटील यांचे मुंबई येथे आंदोलन असल्यामुळे चोवीस मार्चला परवानगी मिळालेली नाही, म्हणून सर्व अंगणवाडी सेविका कामगारांनी एकोणतीस जानेवारीला आझाद मैदाना येथे आपण मोठ्या संख्येने हजर राहावे. काही ठिकाणी तहसीलदारांनी नोटीस काढून मराठा आरक्षण सर्वे करा असे अंगणवाडी सेविकांना पत्र दिले आहे. आपण संपावर आहोत, या सर्वेसाठी आपण जाणार नाही, हे काम नाकारायचे आहे. सरकार आमचे काम करत नाही, मग आम्ही सरकारचे काम करणार नाही हे ठामपणे सांगा. आंदोलनाची पन पन्नाशी आमदाराच्या दाराशी साजरी करण्याची तयारी लागा. दरम्यान संपावर तोडगा काढण्यासाठी मंत्र्याशी कृती समिती संपर्क करीत आहे. शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या संपर्कात मी स्वतः प्रयत्नशील आहे. संप चालूच ठेवा, उघडलेल्या अंगणवाडीही बंद करू नका. हमारी युनियन हमारी ताकद है. अंगणवाडी कर्मचारी सभा. प्रिय मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. आपण सर्वच अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये संप चालूच ठेवू आहोत. सन्मानपूर्वक तोडगा सरकारने काढावा अशी अपेक्षा मनाशी बाळगून नेटाने संप चालूच ठेवू आहोत. आपण जोपर्यंत चर्चा कबूल केलेली गोष्टी ठोसपणे कागदावर सरकार उतरत नाही तोपर्यंत संप चालूच ठेवण्याचा आपला निर्धार आहे. कौतुकास्पद आहे, आपले अभिनंदन. मंगळवारी आंदोलनाचा पन्नासा दिवस उजळेल, त्या दिवशी आपण महाराष्ट्रभर आंदोलनाची पन्नाशी आमदाराच्या दाराशी असा कार्यक्रम करूया. या कार्यक्रम आपले उपाध्यक्ष नितीन पवार यांनी सुचवला आहे. आपल्याला मतदारसंघाचे आमदार यांच्या दारात ठिय्या देऊन बसायचे आहे, घोषणा द्यायची आहे व त्यांनी सं संपात सन्मानपूर्वक तोडगा काढावा अशी विनंती करायची आहे. तसेच न झाल्यास आम्हाला आंदोलन आणखी तीव्र करावे लागेल अशी समज देऊया. हा कार्यक्रम शक्य तिथे सत्ताधारी आमदार पकडा, तुमच्याकडे नसतील तर विरोधी पक्षाचे आमदार पकडा, निवडा. आज किंवा उद्या पोलिसांना नोटीस द्यावी लागेल. चांगला कार्यक्रम करून प्रसिद्धी. कोल्हापूर एक, भंडारा एक, धाराशिव तीन अशा पाच अंगणवाडी सेवी कर्मचारी संपकालात नो नोटिशीच्या भीतीने मरण पावल्या. सरकारला आमचे अजून किती बळी घ्यायचे आहेत असे पत्रकात विचारा. काय सरकारवर परिणाम होत होतो पाहूया. दरम्यान संपात सन्माननीय तोडगा काढण्यासाठी कृती समितीचा प्रयत्न चालूच आहे. काल शिक्षण मंत्री दीपक यांचे आम्ही बोलणे बोललो आहोत, हे मुख्यमंत्री यांविषयी आज बोलणार आहोत.